चहाला वेळ नसते, पण वेळेला चहा हवाच, कारण चहा पिणाऱ्यांची संख्या आपल्या देशात कमी नाही. अनेकांचा दिवस चहा मिळेपर्यंत सुरू देखील होत नाही. मात्र हा चहा तुमच्या जीवावर बेतू शकतो. चहामुळे तुम्हाला cancer होऊ शकतो हे आम्ही म्हणत नाही आहोत, तर सोशल मीडियात याबाबत एक मेसेज व्हायरल होतोय. चहामुळे cancer झाल्याचे पुरावे दिले जात आहेत. व्हायरल मेसेज मागचं सत्य नेमकं काय जाणून घेऊ.
चहा पिताय की विष? चहा प्यायल्यानं कॅन्सरचा धोका. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? चहाची तलफ लागली की चहा लागतोच. आपल्या दिवसाची सुरुवात होते तीच मुळी गरमागरम चहानं. सकाळी चहा घेतला नाही तर अनेकांची झोपच उडत नाही. चहा नसेल तर डोकं दुखतं. चहाची नशाच चाहत से मजबूर असं म्हणायला भाग पाडते. मात्र तुमच्या आयुष्यात गोडवा आणणारा हा चहा तुमच्या जीवावरही उठू शकतो. चहामुळे cancer होऊ शकतो असा दावा सोशल मीडियात केला जातोय. व्हायरल मेसेजमध्ये नेमकं काय म्हटलंय पाहूया. चहामध्ये वापरले जाणारे रंग आरोग्यासाठी अत्यंत घातक आहेत. या कलरमध्ये कीटकनाशक मिसळलेलं असतं, त्यामुळे cancer सारखा गंभीर आजार होऊ शकतो. FSSAIनं कर्नाटकातून जवळपास 71 सॅम्पल जप्त केलेत, ज्यात cancer पसरवणारे घटक असल्याचं समोर आलंय. या मेसेजमुळे चहाप्रेमींची झोपच उडाली आहे. अनेक जण तलफ आली की दिवसातून 5 ते 6 वेळा चहा पितात. चहामुळे खरंच cancer होऊ शकतो का या चिंतेनं त्यांना ग्रासलंय. त्यामुळे आम्ही या मेसेज मागचं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला. FSSAIच्या वेबसाईटची पडताळणी केली तेव्हा तिथं भेसळयुक्त चहा पावडर कशी ओळखावी याचं प्रात्यक्षिक दिसून आलं. सर्वात आधी फिल्टर पेपर घ्या, त्यावर चहा पावडर पसरवा. फिल्टर पेपर ओला करण्यासाठी पाणी घाला. थोड्या वेळानं कागद नळाच्या पाण्याखाली धुवा. आता फिल्टर पेपरवरील डाग उजेडात पहा. भेसळ नसल्यास कागदावर कोणताही डाग पडणार नाही आणि चहा पावडरमध्ये भेसळ असेल तर कागदावर गडद डाग दिसतो. चहातल्या भेसळीबाबत अधिक माहिती तज्ज्ञ देऊ शकतात, त्यामुळे आम्ही त्यांच्याशीही संपर्क साधला.
चहा घेत असताना आपण याची जरूर दक्षता घ्यावी की ते कमीत कमी भेसळयुक्त असला पाहिजे, कमी केमिकल्सनी युक्त असला पाहिजे आणि जेव्हा तुम्ही प्रिपरेशन करत असाल तेव्हा फार गरम नका घेऊ, थोडंसं गरम घेतलं तरी हरकत नाही त्याच्यात. हे फूड जे कलरसाठी यूज केलं जातं ते मात्र शरीरासाठी नक्की हानिकारक आहे आणि there is a direct link with this carcinogen, direct link between carcinogen and the cancer.
FSSAIच्या साईटवरील माहिती आणि तज्ज्ञांच्या प्रतिक्रियेनंतर आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पहा. चहा पावडर बनवण्याच्या प्रक्रियेवेळी रोडामाइन बी आणि कार्मोसेन फूड कलर मिसळलं जातं. रोडामाइन बी मुळे cancer सारख्या गंभीर आजाराला निमंत्रण मिळू शकतं. तर टी बोर्डाच्या माहितीनुसार रंग आणि चमक देण्यासाठी बिस्मार्क ब्राऊन, पोटॅशियम ब्लू आणि इंडिगोचा वापर केला जातो. हे केमिकल्स आरोग्यासाठी अत्यंत घातक आहेत. त्यामुळं आमच्या पडताळणीत केमिकलयुक्त विषारी चहा प्यायल्यानं cancer होऊ शकतो हा दावा सत्य ठरलाय. अर्थात सगळ्याच कंपन्या चहा पावडर बनवण्यासाठी अशा केमिकलयुक्त पदार्थांचा वापर करतातच असं नाही. त्यामुळे चहा पावडरच्या दर्जाबाबत कुठेही तडजोड करू नका. Bureau report, Saam TV news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.